जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो VN या ॲपवरती झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा चला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मोबाईल स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
इतना है क्यों प्यार करते हैं हम, क्या जान
तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरून VN application download करून घ्यायचं मित्रांनो. डाउनलोड केल्याच्या नंतर ओपन करायचं मित्रांनो. ओपन केल्यानंतर इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. सॉरी, इथं 3 डॉट या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. 3 डॉटवरनं स्कॅनचं ऑप्शन दिसत आहे, तिथे क्लिक करायचं आहे. स्कॅनच्या ऑप्शन आहे तुम्हाला एक ऑल मटेरियलमध्ये एक QR code दिलेला आहे, तो ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ना तर बघू शकता इथे. तर मित्रांनो इथं यूज टेम्पलवरती क्लिक करायचं आहे. इथे खाली आहे बघा, इथं क्लिक केल्यानंतर ना आपल्याला कोणतेही 9 फोटो सिलेक्ट करायचे आहेत मित्रांनो. तर ऑल मटेरियलमध्ये फोटो देतो मित्रांनो. 9 फोटो सिलेक्ट केल्यानंतर ना नेक्स्ट करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला फोटो क्रॉप जर करायचा असेल तर त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. त्या फोटोवरनं क्रॉपचं ऑप्शन दिसत आहे, तिथे क्लिक केल्यानंतर ना तुम्ही असं क्रॉप करू शकता मित्रांनो. क्रॉप केल्यानंतर ना इथे टेकच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तर सगळे फोटो क्रॉप करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, तर सगळे फोटो क्रॉप झाल्यानंतर इथं टिकवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता क्रॉप केलेला आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ बनवून झालेला आहे मित्रांनो. तर बघू शकता हे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी इथे वरी एक तो ऑप्शन दिसत आहे मित्रांनो एक्सपोर्टचा, ते क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर ना हा जो आहे बीट रेट वाढवून घ्यायचा मित्रांनो, 50च्या आसपास ठेवायचा मित्रांनो. त्यानंतर टिकवरती क्लिक करायचं आहे. एक्सपोर्ट होत आहे मित्रांनो. एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर ना मित्रांनो इथे सेव्ह टू अल्बम हा ऑप्शन दिसत आहे मित्रांनो खाली, इथे क्लिक करायचं आहे. आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.